घरात वाद, आजार, अशांती होती. शंकर महाराजांची कृपा आणि चमत्कार. नमस्कार शंकर महाराज भक्त परिवार. ही कथा आहे एका अशा घराची जिथे काहीच नीट चालत नव्हतं. सतत वाद, घरात आजार, मुलांत भांडणं, बायको रडायची, मुलगी नैराश्यात बुडाली होती. आणि त्या घराचा कर्ता पुरुष वासुदेव पाटील, एकेकाळी गावात मान असलेले, पण आता स्वतःच्या घरी हरवलेले. हे घर म्हणजे एक अंधाराचं जाळं झालं होतं. कुणी बोललं की तिथं वाद व्हायचा, कुणी शांत बसलं तरी संशय यायचा. अगदी जेवताना सुद्धा नकारात्मकता भरलेली. संजय, मोठा मुलगा, सतत रागात. धाकटा मुलगा निलेश कायम दबलेला. प्राजक्ता लग्न मोडल्यामुळे सतत रडणारी. आणि पाटील साहेबांचे पाय सुजलेले, साखर वाढलेली. डॉक्टर म्हणायचे, थोडं उशीर झाला तर पाय कापावा लागेल. मायावहिनी तर रात्री चुकचुकाट झाल्यावर गुपचूप देवघरात जाऊन रडायच्या. एक दिवस संध्याकाळी पाटीलसाहेब गावाच्या मळवाटेवरून चालत होते. मनात विचार चालू होते की मी इतकं चांगलं केलं, देवाची सेवा केली, तरी हे का? त्याचवेळी समोरून एक विचित्र माणूस येताना दिसला. फाटके धोतर, डोक्यावर बूट, हातात काठी, केस विस्कटलेले, पण चेहरा शांत, डोळ्यात तेज. तो माणूस थांबला, पाटील साहेबांकडे पाहून म्हणाला, काय रे पाटलांनो, थकलात का? त्रास संपतोय आता. पाटील साहेब चकित, तुम्ही कोण? तो म्हणाला, ओळख नाही का? मी शंकर, शंकर महाराज. तुझं घर आता माझ्या हाती आहे. त्या क्षणी वाऱ्याचा एक झोत आला आणि पाटील साहेब थरसरले. दुसऱ्या दिवशी त्यांनी दुकानात जाऊन एका लहानशा शंकर महाराजांच्या मूर्तीची मागणी केली. दुकानदार म्हणाला, अहो ही मूर्ती कुणी घेत नाही, पण तुम्ही घेतलं तर नशीब बदलू शकतं. पाटील साहेबांनी ती मूर्ती आणली, घराच्या देवघरात ठेवली आणि एक छोटा दिवा लावला. त्याच रात्री संजयच्या स्वप्नात महाराज आले. रागीट चेहरा, पण डोळ्यात करुणा होती. ते म्हणाले, संजया, राग सोड. घर फोडून तू काही मिळवणार नाहीस. भावाकडं प्रेम कर. घरावर कृपा हवी असेल तर तोंडातून प्रेम निघायला पाहिजे. सकाळी संजय उठला, थरथरत निलेशकडे गेला आणि त्याला मिठी मारून म्हणाला, माफ कर भावा. त्या दिवशी संजयनं जेवताना पहिल्यांदा घरच्यांशी गप्पा मारल्या. मायावहिनींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना वाटलं काहीतरी वेगळं घडतंय. प्राजक्ताचं लग्न जे एकदा मोडलं होतं, त्यानंतर ती स्वतःवर विश्वासच ठेवत नव्हती. पण महाराजांच्या मूर्तीसमोर बसून तिनं पहिल्यांदा मनमोकळं रडून घेतलं आणि म्हणाली, महाराज, आता तुमच्यावर सोडलंय. एक आठवड्यात तिच्याकडे एक नवीन स्थळ आलं. मुलगा सुसंस्कारी, चांगल्या कुटुंबातला आणि विशेष म्हणजे तोही शंकर महाराज भक्त होता. त्या मुलानं प्राजक्ताला पहिल्यांदा जेव्हा भेटलं तेव्हा तो म्हणाला, तुझ्या डोक्यावर महाराजांची कृपा आहे, तू मला हवी आहेस. आणि तिच्या चेहऱ्यावर हसणं परत आलं.
पाटील साहेबांच्या पायातील जखम दिवसेंदिवस बरी होत होती. डॉक्टर म्हणाले, हे औषधानं नाही झालं, हे काहीतरी वेगळंच आहे. पाटील साहेब रात्री महाराजांच्या मूर्तीपुढे बसून फक्त एक मंत्र म्हणत, जय शंकर महाराज. आणि त्यांच्या मनात एकच भाव, तुमच्यावर सोडलं, आता जे होईल ते तुमचं. एक दिवस घरात एक वृद्ध स्त्री आली. ती म्हणाली, माझा नातू खूप आजारी आहे, इथे फक्त पाच मिनिटं बसू द्या. तिला बसवलं. तिनं महाराजांच्या मूर्तीला हात लावला आणि जेव्हा घरी गेली तिचा नातू उठून बसला. गावभर चर्चा झाली की पाटलांच्या घरात काहीतरी आहे. दर गुरुवारी घरात महाराजांची आरती सुरू झाली. संध्याकाळी सगळं घर दिव्यांनी उजळायचं. गावकरी यायचे, काहींना काम नसायचं, काहींना आजार, काहींना मुलांची चिंता. पण जेवढे दिवा लावून मागायचे त्यांना काही ना काही उत्तर मिळायचं. निलेशची नोकरी लागत नव्हती. एक दिवस महाराजांच्या मूर्तीपुढे बसून तो म्हणाला, जर नोकरी लागली तर पहिला पगार मी तुमच्या पायाशी ठेवीन. आणि त्या आठवड्यात पुण्याहून कॉल आला, मल्टीनॅशनल कंपनी, चांगलं पॅकेज. निलेश काकडा भाकर देऊन आला आणि जेव्हा पगार महाराजांच्या मूर्तीपुढे ठेवला तेव्हा घरभर सुगंध दरवळला. एक रात्री प्राजक्ताच्या नवऱ्याला अपघात झाला, पण गाडी उलटूनही दोघं थोड्याशा खरचटण्यानं वाचले. ते म्हणाले, गाडी उलटाली तेव्हा मला असं वाटलं जणू कोणीतरी आपल्याला अलगद धरलंय. आणि तेव्हा त्यांच्या गाडीच्या काचांवर महाराजांसारखा हाताचा ठसा दिसला. हळूहळू घरातलं वातावरण शांत, पवित्र आणि भक्तिमय झालं. जिथे एकेकाळी वाद होते तिथं आता गोड बोलणं झालं. जिथं रडणं होतं तिथं हास्य आलं आणि जिथं तुटलं होतं तिथं महाराजांनी जोडून ठेवलं. पाटीलसाहेब वृद्ध झाले. त्यांनी शेवटच्या दिवशी घरातल्या सर्वांना एकत्र केलं आणि म्हणाले, हे घर आता माझं नाही, हे महाराजांचं आहे. त्या रात्री ते झोपले आणि पहाटे त्यांचा श्वास थांबला. चेहऱ्यावर शांत हसू आणि डोक्याशी महाराजांची मूर्ती. घरात पहाटेचा दिवा पेटलेला होता आणि सुगंध तसाच दरवळत होता. म्हणूनच मित्रांनो, कोणत्याही घरात जर वाद, आजार, अशांती असेल तर त्या घरात दिवा लावा, महाराजांची मूर्ती ठेवा आणि रोज फक्त एक वेळ जय शंकर महाराज म्हणा. घर बदलेल, मन बदलेल, नशीब बदलेल. कारण महाराज अजूनही तुमचं ऐकतात. फक्त विश्वास हवा आणि प्रेमाची हाक. जय जय शंकर महाराज की जय.